नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारी महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कशाशी संबंधित आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए महिला आरोग्य, बी स्त्री शिक्षण व संरक्षण, सी रोजगार, डी वृद्धापकाळ पेन्शन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्त्री शिक्षण व संरक्षण. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ही स्त्री शिक्षण व संरक्षण यांच्याशी संबंधित आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. संगणकाचा मेंदू कोणता भाग मानला जातो? ऑप्शन आहे A RAM RAM, B hard disk, C CPU, D monitor. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी CPU. संगणकाचा मेंदू CPU मानला जातो. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये माझ्यासोबत सोबत उत्तर देण्याचा प्रयत्न करा. हक्क सूचना अधिनियम RTI कोणत्या वर्षी लागू झाला? इथे ऑप्शन आहे ए 2002, बी 2003, सी 2005, डी 2008. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2005. हक्क सूचना अधिनियम हा 2005 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4. anganwadi सेविकेला अँड्रॉइड मोबाईल दिला जातो, त्यामध्ये कोणते ॲप महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे ए डिजिलॉकर, बी उमंग, सी पोषण ट्रॅकर, डी भीम ॲप. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोषण ट्रॅकर. anganwadi सेविकेला अँड्रॉइड मोबाईल दिला जातो, त्यामध्ये पोषण ट्रॅकर ॲप महत्त्वाचे आहे. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 5. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत काय दिले जाते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए घर, बी मोफत गॅस कनेक्शन, सी शिक्षण, डी रोजगार.
तर उत्तर आहे ऑप्शन बी, मोफत गॅस कनेक्शन. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस कनेक्शन दिले जाते. आता यापुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. MS वर्डमध्ये टेक्स्ट सेव्ह करण्यासाठी कोणता शॉर्टकट वापरतो? आता खाली ऑप्शन आहेत: A Control+A, B Control+P, C Control+S, D Control+Z. तर आपली या प्रश्नाचे उत्तर काय येईल बघा. MS Word text save करण्यासाठी काय वापरतात? तर ऑप्शन क्रमांक सी, Control+S. म्हणजेच आपले या प्रश्नाचे उत्तर आहे Control+S. MS वर्डमध्ये टेक्स्ट सेव्ह करण्यासाठी Control+S हा शॉर्टकट वापरला जातो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. बालविवाह प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहेत ए 2000, बी 2006, सी 2008, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2006. बालविवाह प्रतिबंध कायदा 2006 या वर्षी लागू झाला. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. PM किसान योजनामध्ये शेतकऱ्याला वर्षाला किती रक्कम दिली जाते? ऑप्शन आहे ए 3000, बी 4000, सी 6000, डी 8000. तर उत्तर आहे ऑप्शन सी, 6000. PM किसान योजनेमध्ये शेतकऱ्याला वर्षाचे 8000 रुपये इतकी रक्कम दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 9. संगणकामध्ये विंडोज हे काय आहे? ऑप्शन आहे A hardware, B operating system, C browser, D firewall. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑपरेटिंग सिस्टीम. संगणकामध्ये विंडोज हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10. पोषण अभियान ही योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? खाली ऑप्शन दिलेले आहेत: ए ग्रामविकास, बी कृषी मंत्रालय, सी महिला व बालविकास मंत्रालय, डी शिक्षण मंत्रालय. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महिला व बाल विकास मंत्रालय. पोषण अभियान ही योजना महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत येते. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 11. भारतीय संविधानाचा प्रारंभ कोणत्या दिवशी झाला?
ऑप्शन आहे ए 15 ऑगस्ट 1947, बी 26 नोव्हेंबर 1949, सी 26 जानेवारी 1950, डी 2 ऑक्टोबर 1950. तर आपले या प्रश्नाचे उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक सी 26 जानेवारी 1950. भारतीय संविधानाचा प्रारंभ हा 26 जानेवारी 1950 या दिवशी झाला. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. संगणकात डेटा कायम ठेवणारे उपकरण कोणते आहे? ऑप्शन आहे A RAM RAM, B hard disk, C CPU, D mouse. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हार्ड डिस्क. संगणकात डेटा कायम ठेवणारे उपकरण हार्ड डिस्क हे आहे. आता यापुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 13. महिला हिंसा प्रतिबंध कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. A Poshan Act, B Protection of Women from Domesticated Violence Act, C Family Law, D Girl Protection Act. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Protection of Women from Domesticated Violence Act. महिला हिंसा प्रतिबंधक कायदा Protection of Women from Domesticated Violence Act या नावाने ओळखला जातो. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. सुकन्या समृद्धी योजनामध्ये खातं कोणासाठी उघडलं जातं? ऑप्शन आहे ए वृद्ध स्त्रिया, बी 10 वर्षाखालील मुली, सी गर्भवती महिला, डी अनाथ बालके. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 10 वर्षाखालील मुली. सुकन्या समृद्धी योजनामध्ये खातं 10 वर्षाखालील मुली यांच्यासाठी उघडलं जातं. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15. संगणकाच्या स्क्रीनवर दिसणारे सर्व काही याला काय म्हणतात? ऑप्शन आहे A mouse, B window, C interface oblique desktop, D app. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी इंटरफेस ऑब्लिक डेस्कटॉप. संगणकाच्या स्क्रीनवर दिसणारे सर्व काही म्हणजेच इंटरफेस ऑब्लिक डेस्कटॉप असे याला म्हणतात. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.